सर्वोत्तम पुरस्कार प्राप्त संस्था ज्योती सहकारी पतसंस्था, महाराष्ट्रातील एक अग्रगण्य संस्था ज्योती सहकारी पतसंस्था कोपरगाव. कोपरगाव मतदारसंघातील गरजू divyang व्यक्तींना आवश्यकतेनुसार लागणाऱ्या कृत्रिम अवयवांचे आमदार ashutosh kale यांच्या पुढाकारातून वाटप करण्यात येणार आहे. त्यासाठी आज शुक्रवार दिनांक 14 जून रोजी कोपरगाव शहरातील महात्मा गांधी जिल्हा प्रदर्शन चॅरिटेबल ट्रस्ट या ठिकाणी fellowship of physically handicap Mumbai व आमदार ashutosh kale यांच्या सहकार्यातून व मनसे divyang सेनेचे जिल्हा अध्यक्ष योगेश गंगवाल यांच्या मदतीनं कृत्रिम अवयव मोजमाप व आवश्यक साहित्य नोंदणी शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. सदर शिबिरामध्ये divyang बांधवांचं कृत्रिम अवयवांसाठी मोजमाप घेण्यात आलं असून त्यांना आवश्यक असलेल्या साहित्याची नोंद घेण्यात आली आहे. लवकरच या कृत्रिम अवयवांचे व आवश्यक साहित्याचं divyang बांधवांना वाटप आमदार ashutosh kale यांच्या वतीने केले जाणार आहे. वेळी आमदार ashutosh kale यांनी divyang बांधवांशी संवाद साधत त्यांना येणाऱ्या अडीअडचणी जाणून घेत त्या सोडवण्यासाठी कायम कटिबद्ध असल्याची ग्वाही दिली आहे. यावेळी फेलोशिप ऑफ फिजिकली handicapped मुंबईचे जनरल सेक्रेटरी विलास कोळगावकर, कमिटी सदस्य शैलजा लांबा, सदस्य मनसे divyang सेनेचे जिल्हा अध्यक्ष योगेश गंगवाल, कर्मवीर शंकरराव काळे मित्रमंडळाचे अध्यक्ष कारभारी नाना आगवन, कर्मवीर शंकरराव काळे सहकारी साखर कारखाना व संलग्न संस्थांचे पदाधिकारी, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी, माजी जिल्हा परिषद पंचायत समिती सदस्य, माजी नगरसेवक, मनसे divyang सेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते व divyang बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज या ठिकाणी आपण अवयव जे काही कृत्रिम लावायचे असतात याचं मोजमाप या ठिकाणी घेण्यासाठी सर्वांना आमंत्रित केलं आणि तसेच जे काही साहित्य divyang बंधू आणि भगिनींना लागतं त्याच्यामुळे त्यांचं जीवन जरा थोडं सुखकर होण्यासाठी थोडी मदत होते, अशा प्रकारचं वाटप करण्याचं नियोजन या ठिकाणी केलेलं आहे. हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. मी या निमित्ताने एवढंच म्हणेल, आपले जे काही divyang गरजू, गरीब आणि divyang अशा सर्वांना मदतीची गरज आहे आणि म्हणून आपण सर्वांना तीच विनंती राहील का आपण यांचा जीवनामध्ये ठीक आहे, आता त्यांना काही देवाने किंवा काही अपघातामुळं काही त्यांचा अवयव किंवा हातपाय जे असतील त्याच्यामध्ये त्यांना हे करावं लागलं असतं, पण आपण सर्वांनी त्यांना मदत करावी, त्यांना जे काही आधार देण्याची गरज आहे ते करावं. आपलं हे काम एक ईश्वर सेवाच म्हणून आपण समजून त्या ठिकाणी आधार देण्याचं काम केलं पाहिजे असं मी मानतो. आणि जे काही आपल्या इतर अडचणी आहेत, आता divyang बंधू भगिनी आहे यांना कुठलं ना कुठलं आता काहीतरी केलं पाहिजे ज्याच्याने आपला प्रपंच असेल किंवा आपलं जीवनमान, आपलं जे काही काम चालू आहे याला आधार देण्याची गरज आहे. तर नुसतं अवयव दिले, पण जर आपल्या कुठल्या बाकीच्या अडचणी असतील, आता मला काही अर्ज मिळाले का त्याच्यामध्ये तिथं काही शासनाची मदत लागणारी, नगरपालिका असेल, पोलीस स्टेशन असेल, जी कुठली अजून अडचण असेल शासकीय कार्यालयाची किंवा त्यांच्याकडनं मदतीची अपेक्षा असेल तर निश्चितपणे आपण मला ते सांगावं. आपल्या ज्या काही अडचणी असतील ते सोडवण्यासाठी मी निश्चित प्रयत्न करेल. आपल्याला कायम माझा म्हणजे आधार देण्याचा किंवा सहकार्य करण्याचा प्रयत्न आहे आणि आपले देखील आशीर्वाद अशाच पद्धतीने जसे कर्मवीर शंकररावजी काळेसाहेब, माजी आमदार अशोकरावजी काळेसाहेब यांनी त्यांच्या काळामध्ये सर्व आपल्या divyang बंधू भगिनींना मदत करण्याचा प्रयत्न केला, त्यांना आधार देण्याचा प्रयत्न केला, तसाच माझा प्रयत्न आहे. म्हणून आपण तशाच पद्धतीने आशीर्वाद माझ्यावर, आमच्या सर्वांवर ठेवावा अशा प्रकारची विनंती करतो. एवढं बोलतो. आपण सर्वजण या ठिकाणी आले, खास करून आपले फेलोशिप ऑफ फिजिकली handicap चे सर्व टीम आलेली, कोळगावकर साहेब असतील, लांबा मॅडम यांचे मनापासून कोपरगाव मतदारसंघाच्या वतीने, आपल्या पूर्ण परिसराच्या वतीने त्यांचं स्वागत करतो, त्यांचे मनापासून आभार मानतो. आपण या कार्यामध्ये आपलं महत्त्वाची भूमिका या ठिकाणी बजावत आहे आणि आपल्यामुळं या ठिकाणी अनेक divyang बांधवांना या ठिकाणी हे सर्व साहित्य मिळणार आहे आणि त्यांना ते कृत्रिम अवयव मिळणार आहे. आता करणं गरजेचं आहे, कारण काही लोकांची खरोखर अडचण आहे.
बरोबर. पाहिलं आम्ही आता.
आता ते
हो.
त्यांच्या पायाला पण अडचण आहे, हाताला पण अडचण आहे, त्यांना फक्त बटन बिटन किंवा असं तेवढंच ऑपरेट करता येईल, म्हणून त्याच्या बाबतीमध्ये आपल्याला विचार करावा लागणार आहे. आता ती त्या पद्धतीने मागणी आली, मग आपण तसं करूया असं मला वाटतं. आपणही त्याच्यामध्ये काही अजून असेल आपलं मार्गदर्शन करावं एवढी विनंती करतो. आपल्या सर्वांचं मी मनापासून स्वागत करतो, आपल्या सर्वांचे आभार मानतो आणि माझे दोन शब्द थांबवतो. धन्यवाद.
Nirbhid Kopargaon news, Yogesh Dokhe, Kopargaon. आता डॉक्टर व इंजिनियर होण्याचे तुमचे स्वप्न साकार होणार आत्मा मालिकमध्ये, कारण आत्मा मालिक पॅटर्नमध्ये एका छताखाली मिळते आहे कोचिंग, निवास, ध्यान, भोजन, अभ्यासिका, अद्ययावत जिम, स्विमिंग पूल व खेळासाठी भव्य क्रीडांगणे. NEET, IIT, JEE Mains and advance, MHT, CET या सर्व परीक्षांची तयारी करून घेणारे सर्वोत्कृष्ट संकुल. इयत्ता 11वी व 12वीसाठी स्टेट बोर्ड आणि CBSE board, उत्कृष्ट निकालांची परंपरा. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आपण अवश्य भेट द्या. आत्मा मालिक शैक्षणिक व क्रीडा संकुलाचे आत्मा मालिक ज्युनियर कॉलेज, मुक्काम पोस्ट कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, तालुका कोपरगाव, जिल्हा अहमदनगर.